राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माफ करा आज उशीर झाला, कारण एक तासापूर्वी घरी आलो, पण आंघोळ केली, चहा पेलो आणि पटकुनी व्हिडिओ काढायला आलो, आ त्यामुळे आज उशीरच झाला. तेवीस लोकांची जाहीर माफी मागतो की त्यांना मी नेऊ शकलो नाही. म्हणजे कसं आहे, बस लवकर भरली, लई इच्छा होती येण्याची. आणि पंडितनी जर आपल्याला पौर्णिमेला हे दिलं कन्सेशन परत, हा, मोठं जे महाहवन आहे तंत्रमंत्राचं, ते जर तेवढ्याच पैशात आठ हजारात करून दिलं तर आपण पौर्णिमेला जाऊ बघू, पण काय नक्की नाही तसं. आज आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. काय विषय आहे तुम्ही फक्त समजून घ्या. का का मला लय आतलं सांगायचं असतं, त्यामुळं आता म्हणलं थोडंसं आतलं सांगावं. आणि नेमकी ही जग कसं आहे एवढं जरी तुम्हाला कळलं ना तरी आता आता तशी तर सगळे हुशार झाल्यात बरं का बऱ्यापैकी, पण काही नवीन चॅनलवाले आहेत त्याच्यासाठी फायद्याचं म्हणून सांगतो. लोकांनी अनेक आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचे लोक एकत्र आले, कारण तसं तर काय प्रत्येकाकडे जाणं शक्य होत नाही. आणि दोन दिवस लय जीव लावला मला त्यांनी, तुम्हाला खरं सांगतो, त्यांचं मानावं तेवढं उपकार कमीच आहेत. ही स्टोरी मला प्रत्यक्ष नावा नाव घेऊन सांगू शकत नाही, कायदेशीर बाबी थोडी घडलंय काय आणि कसं घडलंय. मी तुम्हाला काय म्हणत असतो बा, पुढचा काळ कसा येईन कसा येईन काय होईल, हुल हुल काय होईल, माणूस किती अजून नीच जाईन, त्या प्रकारची एक घटना घडली. आणि ह्याचं गांभीर्य लक्षात घ्या, जे कसं येईल. जिल्ह्याचं नाव सांग, फक्त लातूरमधली घटना एवढं सांगतो. लातूर जिल्ह्यात एक्स वाय झेड गावात, गाव बी असं नदीचा पट्टा, नदी वात म्हणलं की तो पट्टा कसा असतो माहिती आहे का, पंधरा हॉर्सपॉवर वीस हॉर्सपॉवरच्या मशनी, त्या मोटरी पाईपलाईन आठ आठ दहा दहा बारा बारा एकर ऊस केळी. ह्या ऊस क्षेत्रामध्ये पैसा माप काय करावं. काही लोक असेच बरं का, हा तुमचा गॅस संपला तर तुम्हाला पाचशेच कमी पडलं तुम्ही शेजाऱ्याकडे उसणं मागता, ए दे बा पगार ऊस. तर काही लोकांचं असं आहे त्या पैशाचं काय करावं हा त्यांना प्रश्न असतो, मोकार पैसा. आणि मग तो पैसा आला की त्याच्याबरोबर फुकाटमध्ये माज येतो. हा माज आला ना की वाट लागली म्हणायचं. पण ती लय हुशार राहतात. त्याचे दोन तीन प्रकार असतात, मोका माज, मटकी खाऊनचा माज, हे दोन तीन प्रकार आहेत. म्हणजे कसं माहिती, काही जण फक्त भांडवल असं याजाने वाटीत्यात, त्याच्या त्याच्या व्याजावर माज करीत्यात, मुदल जाग्यावर. काही जण मोखार उधळत्यात, हा त्यांना पारविकारी होत्यात, हे प्रकार आहेत त्याच्यात. त्या गावात सचिन थोरात नावाचा मुलगा आहे. हा साधारण तेवीस चोवीस वर्षाचं वय, त्याला एक लहान मुलगी आणि बायको, अजून एक बारका भाऊ. आणि त्या बा बा बारक्या भावाचं नाव आहे सुमित, अठरा वर्षाचा पोरगा.
दोघात मिळून सतरा अठरा एकर जमीन, तेवढा ऊस, घरी ट्रॅक्टर, जे सी पी, स्कॉर्पिओ सगळं, बांगला असं असतं. म्हातारा म्हातारी ती थोडं आध्यात्मिक होती, शांत होती, ती काही डोकं लावित नव्हती. थोरल्या पोराला कार कारभारी बनवला ह्या सचिनला, कर सगळं. मग त्याला काय ऊसाच्या बांधण्या झाल्या एकदा की यांनी गाडी इकडे तिकडे फिरवायची नुसती. इलेक्शन आपल्याकडे माहिती आहे, ते समजा उकांड्याव समजा मग असं म्हणतात की कुत्रं मुतलं की ते उगावतं बघा भूछत्र, तशा प्रकारे इलेक्शन होतात आपल्याकडं सारख्याच आहेत. दरवर्षाला कुठलं ना कुठलं आहेच. यांनी म्हणायचं कार्यकर्ता चांगली काचकाटून पिणारी, हाडकं चो चोखणारी अशी घ्यायची असतात बरोबर, ती मिळतातच रोटी पंटर माझ्या भाषेत. ह्या सचिन थोरातनी असं एक चांडाळ चौकटी जमावली त्याची. आणि माळकरी माणूस असन, शुद्ध शाकाहारी असन, ती फार फार तर पार्टी त्यांची कशी, ओ रामभाऊ चला चहा पिऊ आपण, हे असं असतं. माळकऱ्याच्या बाजूला चुकून सुद्धा पेताळ हे बस त्यांचं जुळतच नाही साकटाला साकट. तुम्हाला सांगतो, ही खाता पेतात त्यांच्यापासून लांब राहतात. तुमचे म्हणतात येडे ती काय टाळकुटे आहे म्हणतात, असं असतं टाळकुट. हे दोघं बी मोटरसायकलवर कुठं निघाले, वेगवेगळ्या मोटरसायकलवर, एक खताड पेताड निघाला आणि एक माळकरी निघाला. लागला बा चुकून एखाद्याला दाखा मोटरसायकलचा, काय हाणलं दोन चार वाना त्याला, दोघाला बी बरं का. माळकऱ्याला एक का होईना वान कमीच बसणार, याला म्हणतात अध्यात्म. एक का होईना कमी बसणार, पण पेताळ वास घेणार पहिला ते का चुकून आला वास, अर पुरा डिला करणार त्याला, पुरा चिंबावणारच बा, असा कार्यक्रम आहे. फरक आहे दोन्हीच्यात. पण ह्या दोघांची सांगड कधी बसत नाही. हा जो सचिन थोरात आहे त्याचा जो मित्र त्याच्यासारखाच, त्याचं नाव एक गजानन, गजा म्हणायचं त्याला. त्याला थोडी कमी होती दहा बारा एकर, पण थोडी नसती दहा बारा एकर बाग आहे ती मानल्यावर. पन्नास टन तरी सहाशे टन ऊस जातो, अठरा वीस लाखाचं उत्पन्न, पाच लाख रुपये खर्च होत्या, दहा बारा लाख म्हणजे वर महिन्यात लाख काम जिरवायचेच महिन्यात, रोजचे साडेतीन हजार खर्चच करायचे. मग बाया जामखेड फेमस, कलाकेंद्र फेमस, ही कशी दिसती ती कशी दिसती, ही लय आवडती, गिलाव बारी, मन गाणं, हे साईडला जा पोती आव, अवघड आहे. हा जुन्या माणसाची एक मन होती, तुम्हाला सांगतो. आमच्या म्हणजे नवरदेवाला म्हणत, आमच्या नवरदेवाला सुपारीचं खांडाचं व्यसन नाही. त्या सुपारीचं खांड याच्या पाठीमागचा मतितार्थ फार वेगळा होता. हा, ही लोकांना कळत नाही. म्हणे आल्याच चालत, पण कालानुरूप जुनी माणसं संपत गेली, नवी माणसं आली, त्यांना मनीच कळत नाहीत काय. त्याला वाटत असं सुपारी आणि त्याचं खांड व्यसन म्हणजे तंबाखू, सिगरेट, दारू, अमकं तमकं, बाई, बाटली. सुपारीचं खांडचा विषय असा आहे की सुपारीचं खांड स्त्रीने जर वशीकरणासाठी वापरलं गेलं तर भयानक परिणाम होतात त्याचे. आणि ते खांड ते तो विषय मी सांगितलेला आहे. हा, काही तंत्रमंत्राच्या आधारे ते खांड जर म्हणजे पॅडमध्ये ठेवलेलं, लक्षात घ्या, ते खांड वाळवलं, त्याची सुपारी कातारली आणि पानाच्या विड्यात ते जर घातलं गेलं, गडी बायको पोरं सोन्यासारखी सोडून तिच्यासाठी येडा होणार पार. हा, त्याला तुळशीला पाणी घाल घालणारी लक्ष्मी घरातली नको, जीव लावणारी, पण ही बारा खाली पडणारी तिला पाहिजे असती. याला म्हणतात तंत्रमंत्राचं वशीकरण. त्याच्यामुळे जुनी लोक म्हणतात सुपारीचं खांड सुद्धा व्यसन नाही. हा हा जो सचिन आहे आणि हा जो सचिन थोरात मित्र गजानन, इतके पकाट मित्र एकमेकाचे. हा, एकमेकाचं गालाच भरणं, टिपका सुद्धा इकडे इकडे काय होईल, एका स्नॅक्सच्या स्नॅक्समध्ये दोघाचं बघायचं. हा, कधी कधी तेवढी एवढी डीप मैत्री झाली एक बाई दोघात. ही चालतं बरं का जगात सगळं, समजू नका जग लय चांगलं आहे. हा, काहींनी पार सोडल्यात, फक्त ती धाराडा असतात त्यामुळे आपल्याला कळत नाही काय चाललंय बा जगात, पण असं असतं दोघात एक. हा, आणि समजा एखादा बा अडाणी त्याला काहीच कळाना, तर आपलं ती अश्लील फिल्म आहे ना बघायला, त्याचे ते प्रकार त्या अमेरिकेमध्ये सगळे सांगते. हा, अमेरिका अशी प्रकार काय काय सांगते की इकडे लोक कॅन्सर होऊन मेली, पार लोकांना कळलंच नाही आपण का मेलो आणि कसं मेलो कशासाठी मेलो. हा, दिसणं असण्यात फरक आहे, रियालिटीला महत्व आहे. ही वंगाळ सांगाळ टाइमपास म्हणून बघा बा, ते सुद्धा व्यसन आहे बरं का, डेली बघायचं नाही कधी, व्यसन आहे त्यात सुद्धा माणूस गुंतला जातो. ह्या दोघा मित्रांनी असं ठरवलं, गजानी आणि ह्या सचिननी. म्हणला एवढी प्रॉपर्टी पण माझ्या जीवावर आले, म्हणला बघा पुढचं काळ कसं येणार आहे. सचिन म्हणला माझा जो बारका भाऊ सुमित अठरा वर्षाचा आहे, डोक्यात हुशार आहे, हा चार दोन वर्षांनी मोठा होणार, त्याचं लग्न होणार, माझी इस्टेट अर्धी त्याला जाणार, त्यावेळेला दहा एकरात काय करू मग, असं नाही म्हणला. आपल्या स्वतःची आणि आपल्या चुंगीची तहान भागवण्यासाठी जो आपल्याला पैसा लागतो, जर निम्म्याने कमी झाला तर काय चुकणारच आहे गणित, मग करायचं काय, खपवायचं त्याला काय. हा, याला म्हणाय दोन पुढली येणारी दुनिया कशी राहणार ध्यानात ठेवा. थोरल्या भावांनी विचार केला अर्धी संपत्ती वाटून द्यावं लागेल म्हणून धाकट्याला संपवायचं. मग हा गजा मित्र कसे असतात बघा, त्याचा मित्र गजा म्हणला मग एक काम कर ना, माझा कार्यक्रम तू करून टाक, तुझा कार्यक्रम मी करतो. बघा ही साठलोट अशी दुनिया भविष्यात येणार आहे. अजून असं हे तर पहिलेच प्रकार आहे, पण हे सांगतो तुम्हाला पुढं काय होतं. तू माझा भाऊ खपव धाकटा, मी तुझा खपावतो. तुझी प्रॉपर्टी समजा दहा एकर वाढली तर आता चाळीस लाखाचा बा दहा चौक चार कोटीची तुझी वाढन, माझी चार कोटीची वाढन. नांगापुंगा कार्यक्रम करायला आपण सावध झालो.
आ, ही परिस्थिती फिट ठरलं दोघाचं. दोन हजार बावीस साल उजाडलं, कोरोना पिरियड हे सगळं निघून गेलं, तर जग पूर्वपदाचा प्रयत्न करत होतं. ह्या दोन हजार बावीसमध्ये म्हणला मी त्याला बोलून घेतो रानात, तिथं तू त्याला संपव. आणि सगळं ऊसाचं क्षेत्र, विहीर असायची, विहिरीपाशी एखादं मोठं झाड असतं, त्या ठिकाणी ह्या सचिनने सुमितला बोलून घेतला. फोन ट्रान्झॅक्शन ते कळतं नंतर, बोलून घेतला इकडे काम आहे जरा असं तसं काय म्हणेन, विहिरीतला पाय पोडा जे फुटबॉलला गाबाळ गुतला काय कारण असतं बोलून घेतला. <coughs> दार दार चाकू घेऊन त्यावेळेस हा गज्या त्याचा मित्र तिथं ब उसात लपून राहिला होता. त्याचा भाऊ आला, येताना पाण्याची बाटली घेऊन आला बिसलरीची. कोणासाठी माहिती आहे का? थोरल्या भावासाठी पाण्याची बाटली. काय अवघड आहे. आणि शनी त्याला साईडला नेले. एक सक्का भाऊ हा सचिन थोरात आणि हा गाजा या दोघांनी मिळून त्या सुमितला सपासप वार करून खलास करून टाकलं. पडलं ते अठरा वर्षाचं पोरगं तिथं. थोरल्या भावाला पाणी घेऊन आलेल्या मा ज्याने ज्याने अमृत आणलं त्यांनी याला विष पाजलं. ह्याला म्हणतायचं कलियुग आणि ह्याला म्हणायचं हिंदीची दुनिया. अनेकाव काही कारण नसताना फक्त पुढची प्रगती दाखवणार म्हणून त्रास देणाऱ्यांची संख्या करणे बाधा कतम त्यांच्या मागं काही शिले वाढले सध्या. मा मी त्याच प्रोसेसमध्ये मला लक्षात येते कोण काय चालले, काय लोक त्रास देतात बघा अशी. हा, पण याचा निपात, त्याचं स्तंभन करण्याची ताकद आई बागला मुख्य एवढं माझं तुम्हाला शंभर टक्के सांग. हा, ते ठेव आणि बंधन राहू द्या, काही नाही, काही नाही होत. ह्या पोराला मारल्यानंतर तिथून निघाले बाम ठेवून दोघं, म्हणले काम झालं. मग गाजा मला माझं काम मला थोडं कळ काढतो, हे तर थोडं निरापिरा होऊन दे, मग तुझं काम मी करतो, आपण करू तुझ्या भावाचं काम. मिलीजुली सरकार गेले, ते दोघं निघून गेले तिथं. हा थोडा राजकारणाशी संबंधित थोरला तर ज्याने मारलंय तो एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी तर वास सुटायला लागला तिथं. हा पोलीस स्टेशनात तक्रारून काय त्याचं ती स्टारचा शर्टन, ती चार पाच तोळ्याची चैनन, साहेब आहेत ना त्याला ते हे करायचं, दम टाकायचं. ही पद्धत नाही तुमची काम करण्याची. माझा भाऊ मिसिंग आहे, तुम्ही सिव्हिल टाका, तुम्ही काय कर. माझ्या भावात तपासला, गावली ना तिच्या त्याच्याच वावरात बॉडी, पोलीस आलं. ही केस इतकी विचित्र आहे तुम्हाला सांगतो की ती पंचनामा झाला, मग आरोड बिरोड मोठा भाऊ ज्याने मारलं ते तुला मोठ्या रडायला. हा, पोत्यात भरून पोस्टमार्टमला बरा गाज्या ज्याने चाकूने वार केले ते सगळं कसं नेलं तुला, एक नंबर ऍक्टिंग, एक नंबर. एवढे मोठ्याचे हत्या, गाव बिगार वाढलं, आयला कसं काय झालं बा, काय झालं बा, कोणत्या अठरा वर्षाच्या पोराचा कोण दुश्मन असू शकतो बा? कारण जो दुश्मन होता तो आपल्या समजण्याच्या पलीकडचा होता, म्हणून लोकांना कळत नव्हतं, लोकांना अंदाज तवायचे तो कळत नव्हतं, असं कधी होत नाही म्हणले.
ती नेलं, पी एम झालं, अमकं तमकं, म्हातारा म्हातारी आराडली वराडली, शिर आराडली वराडली, सगळं झालं. आता तुम्हाला माहिती आहे, थोडंसं नेवली आहो, थोडं वातावरण शांतच होतं, लोक आपापल्या कामाधंद्याला लागत त्यात. पंधरा दिवस झालं, महिन्या झालं, त्याचा काही शोध लागा ना. पण ह्या सगळ्याच्या आता अशा प्रोसेसमध्ये खून जर लपाच्या मागं आला ना, त्याची दखल नाही तिने घेतली वर. बघा हो, गीती बरं का, ती ती गीती ती आहे ती आहे तिने अशी दखल घेतली की ही नीच अवलाद सापडली पाहिजे, तिचं म्हणणं असं होतं नियतीचं. मग ते फक्त घटना घडतात, आपण फक्त कळसूत्री बावले आहेत, आपल्या दोऱ्या सगळ्या वर आहेत, कोणती कवा हलवायची आपणच नो. अरे आता तो काल माझ्या संग बोलला ना, आज अटॅक नाही गेला, जाणारच, त्याचं तेवढंच लिहिलं होतं तेवढंच जगणार ते, जास्त नाही. नियतीने अशी दखल घेतली की सचिन थोरात ज्यांनी हत्या केली थोरल्या भाऊ, त्याच्या मनात जास्त उळमळा, माणसाला ऍक्टिंग किती करावं ते ओव्हर नाही झाली पाहिजे असं बी. पोलीस स्टेशनला जा, श्याम आमदाराकडे जा, करा त्या पोलिसाला फोन, पी आयला, त्याचे राजकीय सर्कल वापरायला लागले. ती पी आय व्हायता मोठे मोठे लोकांचे फोन, काय केलं तुम्ही, काय पी आयने काय डोकं चाललं माहिती आहे का? हां, ती माणूस अजून कार्यरत आहे, फक्त मला कोणाचे नाव घ्यायचे नाही. हां, ती पी आय एवढं व्हायचं लागलं, एवढं तू सगळं काम सोडून द्या, पण शिक्केचा निकाल लागला पाहिजे, कारण वशील दांड का ना याचं. पी आय गाडी घेऊन सकाळ सकाळ रोज आंघोळ पांघोळ झाली ना त्या गावात, साध्या ड्रेसमध्ये लोकांना चहा पाजायचा ते साहेब, कसं कायला कसं काय होईन बाबा, एकही दागा दोरा सापडा ना, पी आयची सुद्धा अक्कल बंद, केस क्रॅक कशी होईन? ज्या वेळेस एखादा पोलीस अधिकारी मनापासून प्रयत्न करतो ना केस क्रॅकला, त्याला नीती साथ देते, ध्यानात ठेवा. असे चांगल्या अधिकारीची संख्या सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागली आता. असा विषय सगळीकडे केलं. ते करता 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 ते डोक्यात ते काय आलं, ह्यांचे कोणीतरी दुश्मन असले पाहिजे, ते सांगत नाहीत आपल्याला ह्या घराचे. सचिन थोरात, त्याची बायको, म्हातारा म्हातारी, म्हातारीकडे मोबाईल, तीन मोबाईल होते, टाकले सिव्हिलसला. पाठीमागच्या दोन तीन चार महिन्यांचा सगळा डाटाबेस तपासला. एक गोष्ट लक्षात आली, म्हाता म्हातारीचं काय नाही भाऊ, कोणतरी चुलत बहिणीला फोन करीन, मावस बहिणीला फोन करीन, यायला फोन करीन, पांढराकाची गाणी ऐकत बसन, माळकरी होता ना, शांत माणूस. पण जसा सचिनचा मोबाईल हे केला ना, आ ह्या बारची पोरगी त्या बारची पोरगी, जामखेडची पोरगी बारवाल्याला बिलं दिलेली. तुम्हाला सांगतो त्या म्हणजे चांगलं काय दिसणार, टपरीवर सिगरेट घेतलेल्या, आईस बस्ट, ते आईस बस्ट, हा म्हणजे पोलीस म्हणतात त्या आईला हे लईच टाईट आहे, याचा करतो कार्यक्रम जरा, काय भानगडे, त्याच्यावर लक्ष केंद्रित होतं. ह्याला म्हणजे पोलीस डिपार्टमेंट ध्यान ध्यानात ठेवा. त्यांनी हा बरोबर बरोबर ती घटनेच्या दिवसात त्या तपासला. सगळ्यात दोन कॉलचं जास्त हे होतं आवक जावक. कोण माहिती आहे का? हा सचिन आणि हा गाजा. त्याला टिंब टिंब दोस्त म्हणतो ना आपण, असं तसं हा असं आहे. हा सर तिकडं ट्रॅप इकडं ट्रॅप, त्याचं लोकेशन मग गाजाच कुठं काय कसं बरेचशी एकत्र. घटनेच्या दिवशीचे लोकेशन तिघांचे एक आले एक आले तिथं येऊन स्टॉप, केस स्टॉप, क्लिक झालं. लावला वरच्या साहेबाला फोन, एस पीला, पी आयने. आता पी आयचे फक्त अंदाज आहे बरं का. मग त्यांनी सांगितलं, तुम्हाला सांगितलं होतं ना ते केसचा तपास अजून काय लागत नाही, लावतो तुम्ही परवानगी द्या मला आणि लेखी द्या, अरेस्ट वॉरंट काढा, मी काढतो, लावतो लगेच. हा तुम्हाला काय पाहिजे ते का, अरेस्ट वॉरंट काढलं, उचलली नाही तुम्हाला सांगतो. आता ही उचलली, बिगर स्कॉर्पिओ बिगर गाजा, हा खिशात पैसा नाही, हा असंच उचललं जातं. उचलायला का तिथं काय तवा, हा आईचा आणि बापाचा. मग असा काय करेक्ट लावणी. एका कॉन्स्टेबलने हलगी वाजायला सुरुवात केली, दुसरा कॉन्स्टेबल फक्त तबला, जास्त नको, तिसरा फक्त असं लेडीजचं नुसतं गुंगरं वाजले पाहिजेत नुसते. हा अशी खतरनाक बारी बसवली तुम्हाला सांगतो. गडी असा नागावाने डोलायच्या ऐवजी ना मुतायला लागला फार. आणि मग जे सत्य बाहेर आलं ते फार भयानक होतं. त्यांनी कबुली दिली, दोघांनी आम्ही मारलं. मोटिव्ह काय, इस्टेट त्याची मला मिळाली आणि दोघाचा सा सोटलोट होत, त्याला मारायचा होता पहिला. बरं, व्यवस्थित केस केस क्लोज केली, डायरेक्ट कोर्टात. काय बाबा पुढं तुम्हाला सांगतो, अडीच वर्षात पाच पंचवीस लाख रुपये आईबापाने घालवले, केस पण माग घेतली, मार्का मेल ते मेलं, थोरलं आहे काय करायचं, एक मुलगी आमचा वंश वाढला पाहिजे. पाच पंचवीस लाख करून थोरलं पोरग कोर्टाच्या बाहेर, कोर्टाने आदेश दिला बा इज्जत बरी, बो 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 बो, ह्याला म्हणायची आपली न्यायव्यवस्था. अंधेरा कायम राहे. आजही आमच्या चौफुल्याला दोन तीन ही आहेत कलाकेंद्र आहेत, महिन्यातून एक चक्कर अजूनही तिथं होते. धाकटं गेलं कोर्टाच्या आधारे हा गडी बाहेर सुटला. अजून छमछम चालू आहे. ह्याला म्हणायची दुनिया, ही आपली न्यायव्यवस्था. आणि ह्याच्यात कसं जगावं हीच कळत नाही तुम्हाला. हाय ही परिस्थिती रियालिटी तुमच्यापर्यंत मला पोचवायची होती. अजूनही गडी बाया नाचावतो. फक्त फरक फक्त एवढा पडलाय की आता पोरगा बी झाला त्याचा वंशाचा, म्हातारा म्हातारीचा आत्म्याला गारवा मिळाला असं, पण ती माळ त्या म्हाताऱ्याच्या घरातली हा काय कामाची नाही तुम्हाला सांगतो. हा हे गॅरंटेड नरकाचे दरवाजे उघडले या म्हातारीने सुद्धा. धाकटं जीवानीशी गेलं आणि थोरल्याचा वंश वाढासाठी याला परत माघारी आणला आणि आज त्याचा नंगानाच अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे.
पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.